सकाळ सकाळी इतकी गडबड असते ना, खूप गडबड. एकतर थंडी आणि थंडीत ह्यांना जायचं असतं दारं धरायला. आता कसं नदीचं पाणी आहे ना, दिवस पाळी आहे, तर नाईलाजाने का होईना पाण्यात उतरावंच लागणार आहे. कारण की सकाळी बघा आठला लाईट येते आणि चार वाजता जाते, तर त्याच्या अगोदर एक तास जावावं लागतं. जसं की बघा पायपा वगैरे बदलाबदली करायचं असतं ना, तर आधी ह्यांचं चहा पाणी उरकून घेतलं देवपूजानंतर आणि सईपरीच्या डब्याची तयारी, परत जेवणाची तयारी. तर ह्यांना मी बोललेली चहा चपाती किंवा भाजी चपाती खा, तर भाजी नाही झाली तर मी ह्यांना शेवटी चहा चपाती देणार आहे. कारण की ह्यांची इतकी गडबड असते ना, खूप गडबड. भाज्या वगैरे कट करून घेतलं आणि इथं तोपर्यंत आई शेंगदाणे भाजून घेतलं, तर दोघे मिळून चपाती बनवतो, हे एक बरं आहे, खूप लवकर होऊन जाते. आणि चुलीचे उभ्याने एक समाधान, गरम एक वाफ येते, भारी वाटते सकाळ सकाळी. तर भाजी काय शेवटी झालीच नाही लवकर, तर ह्यांना दिलं मी चहा चपातीच दिली. आणि परत चपात्या झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये ना मी थोडंसं मटार भाजून घेतलं. तर खूप दिवसानंतर मी <laughs> हिरवं वाटाण्याची भाजी बनवते. तर त्याच्या अगोदर ना चांग भाजी बनवायच्या अगोदर चांगलं तेलात परतून घेते. म्हटलं आता चला तोच तवा आहे, तर आपलं रात्रीचा भात राहिलेला होता, तर आम्ही वेस्टेज जाऊन देत नाही, आपलं परतून खातो. खूप छान आवडीनं मुलंसुद्धा खातात. आणि परतलेला भात ना खरं सांगू का, आईनं तर इतकं आवडतं, भरपूर आवडतं. आणि सईला एक वेळेस परी खाणार नाही, पण सई आणि आई दोघी अगदी आवडीने असे.
एकाच तव्यावरती
बरीच कामं झाली, जसं की बघा भात परतून झालं, वाटाणा परत भाजून घेतलं, तर बटाट्याची सुकी भाजी करायची तर माझं चालू आहे. तर लकीसाठी घर केलेलं बऱ्याच ताईंना खूप आवडलं. तर एका ताईंची अशी कमेंट होती की लकीला एकतर क ब्लँकेट गुंडाळा किंवा ब्लँकेट ठेवा. खरं सांगू का, लकी काहीच ठेवत नाही. पोतं आम्ही अंथरून ठेवतो ना, ते पोतं सुद्धा सगळं काढून टाकतो आजूबाजूला. तर असं आहे बघा लकीचं. आता तर त्याला मोकळं सोडतोय. तर बघा आता <laughs> देवाला एक वरदान असते की आता ज्या प्राण आता माणसांना जसं निवारा आहे तसं प्राण्यांना निवारा नसतं. जसं की बघा पक्षी आले, परत जे काही बाकीचे प्राणी आले सगळ्यांना, तर असं एक वरदानच असतं की त्यांना म्हणजे त्या गोष्टीचा जास्त त्रास होत नाही. जसं की माणसांना बघा सगळ्या गोष्टी म्हणजे सहज मिळू शकतात किंवा उपलब्ध करून घेतो माणूस, त्यामुळे त्याला ते सवय झाली असते त्या त्या वस्तूची निवाऱ्याची. तसं प्राण्यांना अजिबात नसताना तर असं आहे बघा खेळ प्राण्यांचा. तर आपल्या हातात जेवढं आहे तेवढं करू शकतो, पण मी लकीला घरात घेऊ शकत नाही एवढं मात्र आहे. वाटाणा भाजून घेतला होता ना, मिक्सरला थोडंसं ओबडधोबड करून घेतलं. कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, तिखट, मीठ सगळं घालून छान असं ग्रेव्ही धरण्याची भाजी होते. थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घातलं ना, एक नंबर अशी भाजी लागते. आणि भाताबरोबर तर खूपच मस्त. जर लिंबू आणि कांदा जर सोबत असेल ना, ही भाजी मटणापेक्षा काय खाण्यास कमी नाही. लागलंच इथं दळण पण टाकलेलं आहे. सकाळच्या नऊच्या आत एवढी माझी कामं चाललेली आहेत. तर खपली गहू आणि साधं गहू दोन्ही मिक्स दळते मी. खपली गहू का घालायचं आपल्या साध्या गव्हामध्ये, चपातीचा कलर पण छान होतो आणि दुसरी गोष्ट चपात्या अगदी मऊसूत असं होतात. चूल चालू आहे म्हटलं तर ताक पण करून घ्यावं. एक पाच सहा दिवसाचं माझं साय साठलेलं असतं. हे बघा फुल्ल साय साय असं काढलेलं असते आणि मी आधीच विरजण लावून ठेवलेलं असते आणि दररोज त्याच्यामध्ये साय जमा करून घेते. तर मिक्सरमध्येच करते मी. आधी रवीनं करायची, रवीनं पण सोपं आहे, मिक्सरनं पण सोपं आहे. तर आता चला मिक्सरनं अगदी सोपं वाटते मला, मिक्सरनंच करते मी. तर आधी बघा एक थेंब पाणीही न घालता फिरवून घेतलं. तर फिरवल्यानंतर हे असं गबरं गबरं असं आपलं लोणी दिसतं. परत त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं अर्ध फुलपात्र. परत आपलं मिक्सर फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर मात्र इतकं छान असं लोणी येतं ना, पांढरं शुभ्र लोणीचा आपला गोळा तयार होतो. ताक ताक ते आहे जे आहे ना ते बाजूला होतं आणि लोणी लोणी आपलं साईडला होतं. हे बघा अशा पद्धतीनं एक पाच ते सहा मिनिटामध्ये आपलं ताक निघून जातं. आणि जेवढं आपण दूध घेतो ना, खरं सांगू का, त्याच्या म्हणजे दुधाचे पैसे वसूल होतात. व्यवस्थित जर तुम्ही लोणी गोळा केलात, तुम्हाला जर घरात साय कोणाला आवडत नसेल तर खरंच तुम्ही जमा करून ठेवा. तुपाचा वापर होतो, परत पोरं खातात आणि तुपाचे पदार्थ पण बरेच बनतात. मी सांगू का तुम्हाला, एक लिटर दूध घेते. एक लिटर दुधामध्ये माझं बघा दीड दोन किलो मी तूप सहज काढते. तुम्हाला खोटं वाटेल पण माझं तूप तेवढं निघतंय. आणि इकडं बघा लागलं सईपरी शाळेला गेलेली. शाळेला जाताना इतकं पसारा करतात. हे बघा लहानपणीचा सईचा फोटो, इतकं पसारा करतात ना काय सांगू. तिथलं तिथं गन टाकतात, तिथलं तिथं पावडर गडबड असते आणि पाठीमागचं काम सगळं आपल्याला आवरायचं असते. तर पावडर तोंडाला कमी पण ड्रेसिंग टेबलला जास्तच लागलेलं असते. दररोजचं दररोज पुसलं तर व्यवस्थित राहतंय. एक दोन दिवसाचा गॅप जर पडला तर काय मग काय खरं नाही. चूल पेटवलेली होती, लागलंच म्हटलं चला तूप आपलं होतंय, तूप होतंय तर सगळी भांडी जमा करून घेतली जी जी घासायची होती. पीठ दळायला टाकले, डबासुद्धा घासायला घेतलेला आहे. डबा घासल्याशिवाय अजिबात पीठ म्हणजे भरावंसं अशी इच्छाच होत नाही. तर इकडं फरशीला बघा गरम पाणी घेतले मी, परत आपलं थोडंसं मीठ आणि फिनाईल टाकले. तर हे बघा भांडी स्वच्छ धुवून घेतलं. चला कांद्याची आणि बटाट्याची ट्रॉलीज पण मी आठवड्याला धुते. शनिवारचा बाजार आला की एक दोन दिवस आधी धुवून घेते, म्हणजे बटाटे कांदे अजिबात खराब होत नाहीत आणि वाससुद्धा येत नाही. आणि तसंच दळण काढणं पण चालू आहे. तर बघा हे पहिलं डब्बा आहे आपलं गव्हाचा. तर आधी जे काय असं आपलं टम्म फुगलेलं असते ते आपल्या गिरणीतलं ते कापड पिठाचं बाजूला स्प्रेड होणे म्हणून ते अगदी व्यवस्थित करून असं पीठ काढून घेतले डब्यात. तर असं दिवसभर चालू असतं. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळपासून बोलणं झालंच नाही, इतकी घाई गडबड तुम्हाला काय सांगू, भरपूर अशी गडबड. ज्या दिवशी आमच्या नळाला पाणी असते त्या दिवशी भरपूर अशी गडबड असते. आणि फरशी पण पुसायची होती आणि सकाळी इतका गारवा होता ना, थोडं ऊन पर म्हणजे ऊन पडेपर्यंत थांबले आणि सईपरी जाईपर्यंत काय होते, गाडी असं सईपरी थांबतात. बघा इथेच रस्ता आहे, आपल्या घराच्या अगदी शेजारीच रस्ता आहे. रुमाल विसरलं, ते विसरलं, हे विसरलं, वही विसरलं, पेन विसरलं, मग सारखं येत राहतात. त्यामुळे मग मला फरशी शेवटीच ठेवावं लागते दररोज. आणि तुम्हाला खरं सांगू का, थंडी इतकी सुटली आहे ना, थंडीची एक प्रकारची लाट सुटली आहे. ह्यांनी तर सकाळी चहा चपाती खाऊन गेले, खूप लवकर गेले ह्यांनी सकाळी, मला वाटतं सातला जा म्हटलं त्यांना मी. तर बघा.
स्वयंपाक पण लवकर आवरलं होतं मी त्यांच्यासाठी, म्हणजे एकदा. आता वाजलेत बघा दुपारचे साडेबारा. आई जेवण करतायत, तर ह्यांना पण मी फोन केला या जेवायला. काय होतं, <laughs> जेवण अगदी व्यवस्थित असेल तर मग काम पण होते ना शेतीतलं, टायमिंगला जर जेवण असेल. आणि परत हे आले की मला घेऊन जा म्हणलं, मी चालले तर आई बोलले मी पण येते, भाजी खुडायचं आहे. तसं जर बघायला गेलं तर आईचं असं म्हणणं आहे पाय मोकळे केल्यासारखं पण होतात आणि घरात आत बाहेर करून सारखं सारखं झोपून ते थंडीमध्ये आजारी पडल्यासारखं होते. थोडी भाजी आपली खुडून आणायची हरभऱ्याची, एकदा निबर झाले की खायला अजिबात येत नाही. आणि ह्या सीझनमध्ये हरभऱ्याची भाजी ना खूप छान खायला लागते. हे बघा गिरणीचा आवाज पण आला, सकाळपासून दुसरा डब्बा आहे. तर म्हणलं आत गिरणीचा आवाज आहे ना तर आतमध्ये बोलायचा आवाज येणार नाही, तर बाहेरच बोलावं म्हटलं. ह्यांनी पण आले बघा जेवायला, तर ह्यांना असं वाढले ताट. तर भात होता परतलेला, म्हणलं वेस्टेज नाही घालवत मी, तर असं हे बघा छान असं परतून घेतलं आणि खातो आम्ही आवडीनं सगळ्या. आणि सकाळची छान अशी बटाट्याची भाजी आणि वाटाण्याचा आपला रस्सा आणि ताक. तर मी तर बघा वाटाण्याचा रस्सा खाणारच नाही. तर हे बघा वांग्याचा रस्सा आहे रात्रीचा, तर वांग्याचा रस्सा आधी खाऊन घेणार. तर चला जेवून घेतो आणि मळ्यातच जायचंय पटकन, जेवल्याशिवाय पण आवरत नाही, पटकन आवरून घेते. मी म्हटलं होतं परला तोडून आणायचं नाही काय, पिकून गाळच होते वाई. अहो काय इथे खाय वाई, हे धर थांबा ह्याच्याने काढ, त्याशिवाय निघत नाही. मळ्यात आले तर आले आले म्हटलं आधी पेरू हार्वेस्टिंग करावं. हाय की इथं वर आहे, अ का इथं येते दोन आहे, दोन दोन. अरे बापरे तीन आहे ते आई. आता नाही आला काय आई, आपण एवढं छान खुरपतोय. हे बघा दिसत नाही तितकं पेरू आहेत ना. तर मला एक हा अरे बापरे, काल सई परीची भांडणं लागली शेवटच्या पेरूला. आता खाव ना किती खाते ती. अपेक्षापेक्षा जास्त पेरू आहेत अपेक्षापेक्षा. आणि एक रागून फोडलाय बघा पेरू. तर असं होतंय पक्षी पण खायला पाहिजे पण आपले मुलं पण खायला पाहिजे आपल्याला वाटतंय ना. तर ह्या बाजूला आहे अजून बारकी बी पडले बा झोपडताना झोडपताना ना छोटं छोटं असं हे एकच पेरू पडलं, जास्त काय नुकसान झालं नाही. तर इतके गोड पेरू आहेत ना, लय गोड. आले आले आधी पेरू हार्वेस्टिंग झाले. हे बघा किती पेरू काढले हो काय एवढे, अजून लय आहे ते वर.
होय, पुरी आल्यावरती.
हा अजून एक पाच सहा दिवसांनी काढूया.
हा.
तिखट मीठ लावून खाते त्या पोरे.
पुरी आल्यावर.
हे दोन पडले बारके झोडपताना.
अजून आहे.
हाय ते अजून, हाय ते लय आहे ते.
ते पाणी घेतो सुरू कर आणि घेतो.
हम्म पाणी द्या, पाण्याने अजून येते. मोठी होती ती पाणी दिले रो. असंच टाकते पिशवीत.
असं का?
हम्म पेरू पेरू पैपरला सरप्राईज दोघींना पण विशेष म्हणजे आवडते. आणि ह्या वर्षी बघा, गेल्या वर्षी एक पेरू लागल नव्हता, धड मळ्यात पण नाही धड घरात पण नाही. आता कसं झालंय, घरात बी पेरू मळ्यात बी पेरू, आणि घरचे पेरू खरंच खूप चविष्ट असते. तर आता लागतोय कामाला, ज्या कामासाठी आले त्या कामासाठी. पुढच्या वर्षी लागते ती वा
नाही देता येते की ग.
आई. हे ह्याच्यानं खुरप्यानं चिरा होय, चिरून द्यावं ते लागल हाताला. अजून लय आहे ती बारकी, पाच सहा दिवसांनी निघते ती बघा. अजून तुम्हाला घेऊन जा. कसं आहे मळ्यात सुरी नको काय नको. आहा तुम्हाला घेऊन जा अर्धा, या घेऊन जा.
मौज आहे की.
नव्ह, तुला तुला
मऊ आहे खावा आई, त्यांना काय दात नाही ती आई.
ही मऊ आहे वाटतं. आहे.
हम्म एवढं मऊ आहे की. हे बघा गोडच्या गोड पेरू आहे, पेरू पेरू खातो द्या गोड आहे मस्त त्या पेरू.
गोड लाग.
हे चाललंय मोटर चालू करायला. सासू सुना लागलोय बघा हरभरा खोडायला. तर मी तर असा वटाच केलाय, एक फडकं बांधलाय, साडीला डाग पडतं ना ह्याचं. तर हे बघा असं अलगद शेंडा असं. ते बघा जे नवीन असतात ना त्यांच्या नकाला दुःख होतं, कारण की ह्याला आंब इतके ना थंडी आहे आणि थंडी जितकी तितके हरभऱ्याला पोषक असते. हे बघा असं शेंड खोडतोय, जितकं शेंड फुटेल तितकं फाट्या फुटतात. पाणी प्यायला आलोय दोघे, दुपारचे वाजले बघा तीन. तर एक बादली बरं आम्हाला तोडायला बरोबर ना तास दोन तास लागले. हे लसणात तर जरा काढलो तर दिसायला दिसतं बाई एवढं, पण खूप कष्ट लागतं. मला वाटतं एवढं तोडायला अर्धा तास लागतं, म्हणून ही भाजी महाग असते. तोडायला उशीर लागते म्हणून भाजी महाग असते.
हा.
तोडायला उशीर लागते ना, खूप उशीर लागते.
हम्म.
तर अगदी छान कवळी कवळी भाजी. अरे बापरे, आले सोनू आले.
चिंध्या आहेत काय?
आता मी मोठी झाले म्हणले चहा करायसारखं.
पण अं, त्याला चावी कुठं आहे माहित आहे?
तिला माहित आहे तिला अड्डा
काल तिकडे ठेवली ती.
नाही, तिला माहित आहे तिथं नसेल तर इथं, इथं नसेल तर तिथं.
मग अं, अं, ही केलंय का तिने?
दरवाजा बिरवाजा उघडून बसले ती, लवकर का नाही आलं तर चालतंय म्हणते.
अगो.
जेवढा आई घरी नसल तेवढं चांगलं.
ब- मग बरं झालं.
तरी भरपूर झाले की आई भाजी वा.
मग ही तू तोडली शेवटी.
मग वापरा लागले हो.
तेवढी तोडल्यावर मला नाही.
पाच सहा किलो भाजी होती.
मला नको.
नाही म्हटलं काय आम किती आम आंब आम किती आहे बघा ह्याच्यात.
हा. होय, ही आता उद्या साड्या बघ कसल्या निघते त्या, लय चांगल्या निघते त्या.
पाणी सुटलंय. आणि हे बघा हात कसं झालंय. आंब इतकं आंब असतं हरभऱ्याला, जितकं आंब ना तितकं हरभऱ्याची भाजी चविष्ट अशी लागते.
हे ना चवी लागते आंबे हं.
हम्म गवत नेले आणि बांधून न्यायचं आता. हम्म हम्म पोरींचं बरं का अभ्यासावरून तर त्यांची असं कला बाहेर येते. तर सईचं पण चालू आहे, सईची सुरुवात आहे स्केचची. तर परी तुझं बघू काय केलंय. वा, तर परीचं आणखीन आहे. हे पण मारुतीच आहे वाटतं.
हा.
छान जमलंय मस्त. आणि तर म्हणजे स्वयंपाकाच तयारी चालू आहे. मळ्यातनं आणलेली बघा हरभऱ्याची भाजी. हे बघा अशा पद्धतीने नीट करून घ्यायचं तर एका ताटामध्ये. तर इतकी घेतलेलं आहे. डाळ भात लावायचं आहे मला, तांदूळ निवडायचं आहे आणि कोथिंबीर कट करून घेतले. आणि इकडे बघा ना बाजरीची भाकरी थोडंसं सोलापुरी पद्धतीने करणार आहे, छान पातळ. आणि पातळ भाकरी जर करायचं असेल ना परातीत पण येतात, पण पोळपाटावरती थापलं आणि घट्ट पीठ घ्यायचं, खूप छान असं पातळ भाकरी होतात. तर चला पातळ भाकरी पण करून घेते. आज कुकर पण लावलाय आणि विशेष म्हणजे परला पाहिजे आपला मोबाईल, तिला स्केच काढायचा ना. तर चला मी भाकरी करून घेते, <laughs> मग दाखवते. वेटिंगला थांबले परी. आणि तव्यावरतीच हरभऱ्याची भाजी सुद्धा बनवून घ्यायचंय. भाकरी बनवून झाल्यानंतर चला म्हटलं तव्यातच हरभऱ्याची भाजी टाकावी. छान तेल, जिरे, मोहरी आणि एक नंबर भरपूर असं लसूण, मिरची आणि शेंगदाणा छान खरपूस भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपली हरभऱ्याची भाजी आणि हरभऱ्याची भाजी आणि जेवढं मीठ पाहिजे तेवढं मीठ घाला. आणि जेवढी आपण भाजी घालतो त्याच्या निम्मी भाजी होते, त्यामुळे मीठ थोडंसं जपूनच. आणि मी ना मसुरीची डाळ भिजत घातलेली, मसूरचं डाळ, आणि थोडंसं कोरडं कोरडं होतं ना, त्यामुळे थोडंसं अर्धी वाटी एक वाटी मी साईडनं पाणी सोडले, जेणेकरून आपलं हरभऱ्याची भाजी पण व्यवस्थित शिजायला पाहिजे.
रात्रीचे वाजले बघा बरोबर आठ वाजलेले आहेत. आणि सईचा स्केच जर बघायला गेलं, बघू हात काढ, इथवर आलेलं आहे.
अजून व्हायचं.
हाव रे बापरे, हुबे हुबे आले. <laughs> तर सईचं स्केच आले बघा इथवर. संध्याकाळचा सगळा स्वयंपाक झाला, चुलीवरतीच बनवलं, फक्त डाळ तेवढी आत म्हणजे फोडणी दिली. म्हणजे आता डाळ काय एवढी शिजायची नसते, त्यामुळं आतच दिले. तर जेवण दाखवते तुम्हाला. हे बघा असे बाजरीचे पातळ भाकरी बनवले, वहिनीसारखे आईसारखे झालेत का नाही माहीत नाही, असे भाकरी बनवले. आणि छान असं हे बघा आपलं वरण बनवलं आहे, मुगाचं वरण आहे, मस्त वरण बनवलंय. परत भात बनवलंय. तर इथं मनूसाठी दूध आणि चपाती आत कुस्करून ठेवायचंय. आणि इथं हरभऱ्याची मस्त भाजी, हे ताईची हरभऱ्याची भाजी. त्यांचं स्केच काढणं चालू आहे, चांगली गोष्ट आहे. एक कला बाहेर पडते अभ्यास करता करता आणि इकडे तिकडे टाइमपास करता करता. आणि थंडी पण बाहेर खूप आहे, बाहेर पण जाता येत नाही. एरवी कट्ट्यावर भरपूर मुलं खेळायचे. तर इथेच व्हिडिओचा मी माझा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि खूप छान छान कमेंट करताना तुम्ही, तर खूप मनापासून धन्यवाद. चला चॅनलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.